जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं गोकुंडीतल्या भाग दोनमध्ये. छोट्या कुंडामधून बाहेर निघून थोडा वेळ आराम व पेटपूजा करून फुल जोशमध्ये पिंट्याच्या भावासोबत गोकुंडीच्या ट्रेकसाठी सुरुवात केली. शेतातील कोप बघून जंगलातल्या नागमोड्या वाटेवरून पुढे चालत राहिलो. वाढत्या उन्हामुळे हा ट्रेक खूपच अवघड वाटत होता आणि आम्ही मोठमोठ्या दगडी असलेल्या शेवटच्या अवघड पॅचवर येऊन पोचलो. सगळ्यांची हालत तर बघण्यासारखी झाली होती. अर्धा तास सांगून अडीच तासाची ट्रेकिंग कंप्लीट करून आम्ही आमच्या फायनल डेस्टिनेशनवर येऊन पोचलो आणि हा शेवटचा व्ह्यू तर बघण्यासारखाच होता. मग काय, या वाढत्या उन्हाळ्याच्या गरमीला हिट करण्यासाठी पाण्यात उडी मारली आणि मंत्रमुग्ध होऊन पोहायला सुरुवात केली. खरंच या sahyadri मध्ये पोहण्याचे सुख काही वेगळंच आहे आणि ते प्रत्येकानेच अनुभवलं पाहिजे. नंतर इच्छा नसताना पण परतीच्या प्रवासाची तयारी केली. जाताना आजच्या दिवसासाठी या sahyadri चे आपल्या पद्धतीने आभार मानून आठवणींची शिदोरी खांद्यावर घेऊन रेणुकाताईंच्या घरी पोटभर जेवण करून घरी निघालो. आजच्या दिवसासाठी एवढंच. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय.